मिळालाच पाहिजे. आम्हाला रोजगार मिळालाच पाहिजे. बेरोजगार हाताला काम मिळालंच पाहिजे. हमारी मांगे पुरी करो. नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही मेलो तरी चालेल, परंतु आम्ही या ठिकाणी उठणार नाही असा निर्धार, असा संकल्प या सर्व उपोषणार्थींनी या ठिकाणी केलेला आहे. म्हणून यांना पाठिंबा देण्यासाठी ऑल इंडिया संविधान आर्मी, राष्ट्रीय मजदूर सेना या नात्याने, राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने, प्रदेश महामंत्री या नात्याने आम्ही लोक या ठिकाणी राष्ट्रीय मजदूर सेना जिल्हाध्यक्ष हरिभाई सुरवाडे आणि मी स्वतः या ठिकाणी भेट दिलेली आहे, पाठिंबा दिलेला आहे. आणि आताच मी दीपनगरचे मेश्राम साहेब यांच्यासोबत मोबाईलवरती या सर्वांच्या समक्ष बोललेलो आहे. त्यांनी सांगितलं, मला आश्वासन दिलं मोबाईलवरती की मी डीवायसी यांच्याशी बोलतो आणि तुमची यादी तुम्ही मला लवकर द्या. तर तुमची यादी तातडीने तुम्ही द्यावी असं या ठिकाणी सांगतो आणि तातडीने तुम्हाला या ठिकाणी न्याय मिळेल असं वचन या ठिकाणी देतो. न्याय न मिळाल्यास रेल रोको आंदोलन करेंगे, न्याय न मिळाल्यास रस्ता रोको आंदोलन करेंगे, न्याय न मिळाल्यास जळगाव ते भुसावळ प्रांत कार्यालयापर्यंत आणि दीपनगर कार्यालयापर्यंत अर्धनग्न लॉंग मार्च आम्ही या ठिकाणी काढू असं जाहीर या ठिकाणी करतो. आणि तुमची यादी लवकरात लवकर मेश्राम साहेबांपर्यंत तुम्ही पोहोचवा आणि सर्वांना रोजगार मिळेल. रोजगार न मिळाल्यास आपली ही लढाई न्यायाची आपण तीव्र करू.